संकेत यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मी आज आपणाला अर्जुन वृक्षासंबंधी माहिती सांगणार आहे. अर्जुन वृक्ष हा इतका औषधी उपयोगी वृक्ष आहे की मानवी शरीरामध्ये मेन पार्ट आपण जो म्हणतो तो आपले हृदय असते. हृदय जर बंद पडले तर आपण म्हणतो तो वारला, देवाघरी गेला, अशा प्रकारे. तर ज्याप्रमाणे हृदय मानवी शरीरात अति महत्त्वाचा पार्ट आहे, त्या हृदया इतकाच आयुर्वेदामध्ये अर्जुन वृक्ष महत्त्वाचा आहे आणि त्या हृदयाशी संबंधित या वृक्षाचं काम आहे. त्यामुळे या वृक्षाविषयी औषधी वनस्पती संबंधी सर्व माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. हे जे पान आहे हे अर्जुन वृक्षाचे पान आहे आणि हा जो वृक्ष दिसतो हा अर्जुन वृक्ष आहे. अर्जुन वृक्षाला मी आधीच सांगितलं, आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. यालाच अर्जुन सादळासुद्धा म्हणतात. या अर्जुन वृक्षाच्या सालीचा उपयोग मानवी शरीराकरता खूप महत्त्वाचा आहे. ह्याच्या सालीचा काढा जर रोज सकाळी सकाळी घेतला तर हृदयाचे सर्व विकार नाहीसे होतात. या सालीमध्ये असे काही पोषक तत्व आहेत ज्यामुळे मानवी शरीरातील हाडांना मजबूती प्राप्त होते. अर्जुन सालीच्या काढ्यामुळे तोंडाचे विकार दूर होतात, तसेच तोंडाचा वास येणे, दातांच्या केविटी संबंधी समस्या, अशा प्रकारे अर्जुन वृक्ष हा अतिशय उपयोगी वृक्ष आहे. ह्या वृक्षापासून हृदयविकार, मुखविकार, कानाचे विकार, अतिसार, रक्तप्रदर, प्रमेह, मूत्रविकार, हाडांचे विकार, अंगावर आलेली कसल्याही प्रकारची सूज, मूळव्याध इत्यादी रोगांवर हा वृक्ष अतिशय महत्त्वाचा आहे. या वृक्षाच्या सालीमध्ये मिनरल, व्हिटॅमिन, अँटीबॅक्टेरियल तत्व असल्यामुळे हा वृक्ष मानवाकरता एक आयुर्वेदानं दिलेलं वरदान आहे.